नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तुम्ही टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल की उन्हाळ्यामध्ये जे आपण फराळाचे पदार्थ करतो ना, त्याची आता काहीच गरज नाही. बघा, एकदम अर्ध्या तासात होणारी ही रेसिपी आहे. टेस्ट तर सेम सेम आहे, काहीच काहीच फरक नाही. चला तर मग तुम्हाला मी सांगते. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्याला छान असं मी गॅसवरती आता गरम करून घेणार आहे. भाजून वगैरे घ्यायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं. ह्याला गरम करून घेतल्यामुळं काय होतं, यामध्ये ठुसूळपणा निर्माण होतं. साबुदाणा वातड होतं डब्यामध्ये ठेवल्यामुळं. एक ठुसूळपणासाठी मी त्याला भाजून घेतलं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अशी पावडर बनवून घेतलेली आहे आणि हे 2-3 बटाटे घेतलेले आहेत. हे एवढं साहित्य घेतलं. त्यानंतर मी आता हे बटाटे आहेत ना, बारीक खिसणीनं खिसून घेणार आहे. हाताने वगैरे तुम्ही त्याला बारीक नका करू, त्यामध्ये गट्टे वगैरे येतात, त्यासाठी बारीक खिसणीने खिसून घ्या. त्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट टाकून द्यायची, हिरव्या मिरच्या टाकायची नाही, पेस्ट टाकायची. त्यानंतर शिंदलोण आहे, मीठ वगैरे टाकायचं नाही, मीठ चालत नाही उपवासाला. त्यानंतर हे जे मिक्सरमध्ये मी पावडर काढलेलं आहे ना शाबूचं, ते टाकून देणार आहे सर्व पावडर. तुम्ही बघू शकता, हे जरासं नकर मोठं मोठंच ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, खूप छान पीठ मळतं याचं, चिकट वगैरे काहीच काहीच होत नाही. हे बघा, मस्त पीठ मळलेलं आहे आपलं छान असं. ही रेसिपी इतकी छान आहे ना, खूप खूप टेस्टी आहे बरं का. त्यानंतर मी आता काय केलं, पिठाचा गोळा घेतला आणि छान असं लाटून घेणार आहे. तेल ठेवलेलं आहे गॅसवरती, तेल गरम होईपर्यंत मी याला लाटून घेते. तुम्ही बघू शकता त्याचे कट फाटणारच आहेत, कारण हे शाबू आहे, यामध्ये चिकटपणा राहणार नाही. त्यासाठी ते जुडत जुडत आपल्याला लाटून घ्यायचं. छान असं लाटून घेतलेलं आहे. मी आता पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि त्याला आता कट करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला हवे तसे शेप देऊ शकता. मी लांब लांब शेप देणार आहेत, फ्रेंच फ्राईज करतात ना त्या टाईपमध्ये मी केलेलं आहे त्याला. आणि त्यानंतर मधून उलताना घालून त्याला पलटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित निघतील. हे बघा, असे खूप छान निघतात आणि एकदम इझी रेसिपी आहे आणि एकदम कमी साहित्यात होते. हे बघा, असं मी याला झाऱ्यावर टाकते आणि तेलामध्ये सोडणार आहे, कारण एक एक टाकलं तर त्याला वेळ लागेल, अर्धे तळतील आणि अर्धे करपून जातील. त्यामुळे मी एकदाच एकत्रच घेतला आणि तेलामध्ये सोडून दिलेलं आहे. तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच त्याला झारी लावायचं नाही, 1-2 मिनिट थांबायचं. छान नकर असं सुटसुटीत झालं की त्याला झाऱ्यानं फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त झाले आहेत, गोल्डन कलर येईपर्यंत त्याला छान असं बारीक गॅसवरती तळून घ्यायचं. हे बघा असे तर तयार आहे आपली ही रेसिपी, एकदम छान, एकदम कुडकुडीत, खायला एकदम भारी. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. उपवासालाच नाही तर एरवी पण तुम्ही हे बनवून खाऊ शकता, इतकी छान ही रेसिपी आहे, एकदम अशी भारी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.